शिडवणे नंबर एक शाळेत परसबाग उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांचे श्रमदान. शिडवणे नंबर एक, दोन जून दोन हजार पंचवीस. शिडवणे नंबर एक शाळेत आज परसबाग उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांनी उत्साहात निंदणी करून परसबागेची जागा स्वच्छ केली. इयत्ता चौथी, सहावी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला. यावेळी मुलांनी एक ते शंभर अंक मोजत जलद गतीने काम पूर्ण केले, ज्यामुळे परसबागेची जागा अल्पावधीतच स्वच्छ आणि सुंदर झाली. विद्यार्थ्यांच्या या वेगवान कामाचे कौतुक करण्यात आले. शालेय पोषण आहार विभागाच्या मुख्य स्वयंपाकी समिता सुरेश सुताळ या देखील या उपक्रमादरम्यान प्रामुख्याने उपस्थित होत्या आणि त्यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. विद्यार्थ्यांनी मोठ्या मेहनतीने परसबागेतील तण काढून ती लागवडीसाठी तयार केली. हा उपक्रम केवळ परसबागेची स्वच्छता करण्यापुरता मर्यादित नसून विद्यार्थ्यांमध्ये श्रमदानाची सवय, पर्यावरणाची जाणीव आणि सामूहिक कामाचे महत्त्व रुजवणारा ठरला. शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली मुलांनी जबाबदारीने आपले काम पार पाडले. या उपक्रमामुळे शाळेच्या परसबागेचे सौंदर्य तर वाढलेच, पण मुलांमध्ये प्रयत्नांतून यश मिळवण्याचा आत्मविश्वास देखील निर्माण झाला. भविष्यात या परसबागेत विविध प्रकारच्या भाज्या आणि फुले लावण्याची योजना आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष शेतीचा अनुभव घेता येईल आणि ताजे अन्न मिळण्यासही मदत होईल. शिडवणे नंबर एक शाळेत परसबाग उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांचे श्रमदान. शिडवणे नंबर एक, दोन जून दोन हजार पंचवीस. शिडवणे नंबर एक शाळेत आज परसबाग उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांनी उत्साहात निंदणी करून परसबागेची जागा स्वच्छ केली. इयत्ता चौथी, सहावी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला. यावेळी मुलांनी एक ते शंभर अंक मोजत जलद गतीने काम पूर्ण केले, ज्यामुळे परसबागेची जागा अल्पावधीतच स्वच्छ आणि सुंदर झाली. विद्यार्थ्यांच्या या वेगवान कामाचे कौतुक करण्यात आले. शालेय पोषण आहार विभागाच्या मुख्य स्वयंपाकी समिता सुरेश सुताळ या देखील या उपक्रमादरम्यान प्रामुख्याने उपस्थित होत्या आणि त्यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. विद्यार्थ्यांनी मोठ्या मेहनतीने परसबागेतील तण काढून ती लागवडीसाठी तयार केली. हा उपक्रम केवळ परसबागेची स्वच्छता करण्यापुरता मर्यादित नसून विद्यार्थ्यांमध्ये श्रमदानाची सवय, पर्यावरणाची जाणीव आणि सामूहिक कामाचे महत्त्व रुजवणारा ठरला. शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली मुलांनी जबाबदारीने आपले काम पार पाडले. या उपक्रमामुळे शाळेच्या परसबागेचे सौंदर्य तर वाढलेच, पण मुलांमध्ये प्रयत्नांतून यश मिळवण्याचा आत्मविश्वास देखील निर्माण झाला. भविष्यात या परसबागेत विविध प्रकारच्या भाज्या आणि फुले लावण्याची योजना आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष शेतीचा अनुभव घेता येईल आणि ताजे अन्न मिळण्यासही मदत होईल. शिडवणे नंबर एक शाळेत परसबाग उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांचे श्रमदान. शिडवणे नंबर एक, दोन जून दोन हजार पंचवीस. शिडवणे नंबर एक शाळेत आज परसबाग उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांनी उत्साहात निंदणी करून परसबागेची जागा स्वच्छ केली. इयत्ता चौथी, सहावी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला.
यावेळी मुलांनी एक ते शंभर अंक मोजत जलद गतीने काम पूर्ण केले, ज्यामुळे परसबागेची जागा अल्पावधीतच स्वच्छ आणि सुंदर झाली. विद्यार्थ्यांच्या या वेगवान कामाचे कौतुक करण्यात आले. शालेय पोषण आहार विभागाच्या मुख्य स्वयंपाकी समिता सुरेश सुताळ या देखील या उपक्रमादरम्यान प्रामुख्यानं उपस्थित होत्या आणि त्यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. विद्यार्थ्यांनी मोठ्या मेहनतीने परसबागेतील तण काढून ती लागवडीसाठी तयार केली. हा उपक्रम केवळ परसबागेची स्वच्छता करण्यापुरता मर्यादित नसून विद्यार्थ्यांमध्ये श्रमदानाची सवय, पर्यावरणाची जाणीव आणि सामूहिक कामाचे महत्त्व रुजवणारा ठरला. शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली मुलांनी जबाबदारीने आपले काम पार पाडले. या उपक्रमामुळे शाळेच्या परसबागेचे सौंदर्य तर वाढलेच, पण मुलांमध्ये प्रयत्नांतून यश मिळवण्याचा आत्मविश्वास देखील निर्माण झाला. भविष्यात या परसबागेत विविध प्रकारच्या भाज्या आणि फुले लावण्याची योजना आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष शेतीचा अनुभव घेता येईल आणि ताजे अन्न मिळण्यासही मदत होईल. शिडवणे नंबर एक शाळेत परसबाग उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांचे श्रमदान. शिडवणे नंबर एक, दोन जून दोन हजार पंचवीस. शिडवणे नंबर एक शाळेत आज परसबाग उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांनी उत्साहात निंदणी करून परसबागेची जागा स्वच्छ केली. इयत्ता चौथी, सहावी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला. यावेळी मुलांनी एक ते शंभर अंक.